दलित लोक आहेत तिकडल्या भागात तर त्यांनी कधीच अजिबात लक्ष दिलं नाही.
काय तसंच आहेत, गटाऱ्यानं आल्यावर सर्व भरतेत, रोड नाही काय नाही.
विकास तर अजिबात काय झाला नाही, कारण ज्या त्या म्हणजे जे आमदार आहेत तिथले, जे त्यांच्या त्यांच्या एरिया वाईज, त्यांच्या जाती वाईज, त्यांच्या कास्ट वाईज तिकडंच साईडला विकास झाला.
काही खुशी काही गम.
राजनिती न्यूज चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज आपण आलो आहोत सोलापूर शहरातील न्यू बुधवार पेठ परिसरामध्ये. या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की या परिसरामध्ये विकास झालेला आहे काय, कारण येथील आमदार कोण आहेत, त्यांच्या तोंडून ऐकून घ्या. काय मामा आपलं नाव?
माझं नाव मिलिंद धुंडीराम सूर्यवंशी, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर.
कुठे राहिला? विकास झालाय का आपल्या परिसरामध्ये?
अर्धा झाला, अर्धा व्हायचा आहे.
अर्धा म्हणजे?
अर्धा म्हणजे काय झाले, काय ठिकाणी नाही झाला असं.
हा, कोण आहेत आमदार?
आमदार vijaykumar deshmukh, नगरसेवक रवी गायकवाड.
हा, काय मामा आपलं नाव काय?
माझं नाव कुमार रामचंद्र गायकवाड, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर.
कुठे राहिला? विकास झालाय का आपल्या परिसरात?
काय तसंच आहेत, गटाऱ्यानं आल्यावर सर्व भरतेत, रोड नाही काय नाही.
हा,
हा, सर्व घरांनी जातं.
पावसाचं पाणी आल्यावर.
कोण आहेत आमदार?
आमदार सुभाष देशमुख.
सरकारने जे वृद्धांसाठी अनेक स्कीम राबवलेल्या आहेत त्याचा कुठला लाभ घेतला का आपण?
नाही, कोणच दिलं नाही, अर्ज करून बसलो, लाभ मिळालं नाही काय.
ठिकाणी काही तरुण आहेत, त्यांच्याकडून जाणून घ्या की ते 18 वर्ष आता झालेले आहेत, त्यांचं नवं मतदान आहे, त्यांची अपेक्षा काय सरकारकडून किंवा येथील स्थानिक आमदारांकडून? काय सांगाल, आपलं काय नाव?
काय नाही, आजकालच्या जे नवीन आपल्या, माझं नाव आनंद नागेश गायकवाड आहे.
नाव काय आपलं? कुठे राहायला?
मी इथंच रमाबाई आंबेडकर नगरमध्ये राहतो. मी सध्या BCom second इयरला आहे HN कॉलेजमध्ये. तर आता जसं की आम्ही जसे युथ आहोत, तर आम्हाला काय असे मीन्स आपल्या इथं विमानतळ हे अजून आत्ता सध्या आत्ता भूमिपूजन झालंय त्याचं, मग त्यासाठी आपल्याला रोजगार, परत काही भरपूर स्टुडंट्स इथून चालले आहेत, त्यांना परत आपल्या इथं कसं पुनर्निर्वाह त्यांचं करायचं, परत न्यू न्यू जॉबसाठी काय सरकारचे काय नियम मीन्स स्कीम्स असतील ते इथं लागू करायचं.
येथील आमदार कोण आहेत माहित आहे का आपल्याला?
हा, vijaykumar deshmukh आहेत.
त्यांनी काम केलं का परिसरामध्ये?
केलेत, भरपूर केलेत, दिसतंय तर डेव्हलपमेंट होतात थोडे थोडे, पण जेवढे पाहिजे तेवढे भेटत नाही.
आशिष कदम.
कुठे राहिला सर तुम्ही?
राहिला इकडे पाठीमागे जाय उद्यानला.
विकास झाला का आपल्या परिसरामध्ये?
विकास तर अजिबात काय झाला नाही, कारण ज्या त्या म्हणजे जे आमदार आहेत तिथले, जे त्यांच्या त्यांच्या एरिया वाईज, त्यांच्या जाती वाईज, त्यांच्या कास्ट वाईज तिकडंच साईडला विकास झाला. कारण पाठीमागे बघितलं तर एवढं मोठं उद्यान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. या उद्यान 2 वर्ष झालं इथं पुतळे नाही, एवढे मंजुरी आलेले आहे, याचा कधी कोण लक्ष दिलं नाही, कुठला आमदार दिला नाही, ना खासदार दिला नाही, त्यामुळे तर विकास झाला नाही. आम्ही 101% गॅरंटी देऊन सांगतो.
काय मामा आपलं नाव?
माझं नाव सुनील पांडुरंग आबोटे.
कुठे राहायला?
हे इथं बुधवारपेठमध्ये आहे.
परिसरामध्ये विकास झालाय का आपल्या?
झालं की.
कोण आहेत आमदार?
आमदार आमचे विजयकुमार देशमुख जे आहेत.
त्यांचं काम कसं वाटलंय?
काम तर चांगलं आहे की ते महात्मा फुले योजनामध्ये आरोग्य लोकांना मदत करतात. आणि आजारी पडल्या लोकांना 5 लाख रुपये सबसिडी मिळवून देतात. अजून अन्नधान्य वितरणमध्ये काय कम पडलं तर त्यांनी काम करतात. आणि कोणाचं काय गोरगरिबाचं काम असलं तर काम करून मोकळं होतात. आणि गेल्या लोकाला कोणा गेल्याला तर आधारानं बोलतात आणि कोणाला बी असं मगरून वगैरे भाषा बोलत नाहीत.
जेवढं म्हणजे काय आपली अपेक्षा काय, विकास म्हणजे काय व्हावं?
मीन्स असं की आमच्या इथं तर सध्या चांगला ड्रेनेज सिस्टम नाही, लाईट्स वेळेवर येत नाहीत, गेलं की एक एक दिवस असं भरपूर हे आहे.
मग येणाऱ्या काळात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
नाही, विजय कुमार देशमुखच राहू द्यात, त्यांचं सध्या काम चांगलंच आहे आणि ते डेव्हलपिंगच होत आहे.
मग येणाऱ्या काळात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला?
आता सर्वे झिरो आहेत. जे ते आपल्या ताटात कसं येईल ह्याच बघा लागले ती.
तरी पण असेल की आपल्या मनातील कोणीतरी आमदार.
कोण नाही आता.
काय तर ठरवलं असेल तुम्ही यांनाच करणार मतदान म्हणून.
नाही, तसं काय सांगता येत नाही,
आमदार ठरल्याशिवाय काय इकडं
तसं काय सांगता येत नाही.
मग काय मागणी काय येणाऱ्या काळात तुमच्या मनातील आमदार कोण असणार?
एकटाच आहे आमदार. अजून आमदारच इथं कोण फिरला नाही तर कोणाला सांगायचं? जे उभारणार आता प्रत्येक जण मी उभारतो, तू उभारतो असंच चालू आहे.
आता उद्या होऊन बघा.
जे उभारेल ती आहे.
विजयकुमार देशमुखलाच बरं आहे ते. म्हणजे का आत्तापर्यंत हे जे कालखंड आहे ना या झोपडपट्टीमध्ये, हे अग्रेसर करून त्यांनी मदत बी केलेली आहे. काय लोकांना बुद्धविहारसाठी पैसे दिलेले आहेत, त्यांनी मदत केलेली आहे. अजून ते बाबू बनसोडेचं ते तिथं ते हे चाललं होतं त्यांचं केंद्र, त्या केंद्राला मदत केलेली आहे. हे खासदारांना बी मदत केलेली आहे. त्यांच्या निधीतनं जेवढं सहकार्य करेल तेवढं त्यांनी देतात, पण त्यांच्यापाशी समस्या जायला पाहिजे.
परंतु मालकांच्याच विरोधात काही त्यांचे पदाधिकारी विरोधात चाललेत.
आता हो का, प्रत्येकाच्या घरात भावभावामध्ये सुद्धा विरोध असतो. सक्का भाव जर असला तर त्यांना का विरोध त्या घरामध्ये असतोच. तसं ते थोडे कमी विचाराचे लोक किंवा मी कोणाला नावं ठेवत नाही, परंतु काय थोडं त्यांचं नाराजी असती, पण ते काय दुश्मनी नसती. त्याच्यामध्ये माझं आता वैयक्तिक मत, यांचं वैयक्तिक मत, तुमचं वैयक्तिक मत, अशा आमदार असं नावं ठेवणं चुकून नाही. कारण पडत्या काळामध्ये विजयकुमार देशमुखांनी आमदारकी खांद्यावर घेतली, त्यावेळेस डेंजर परिस्थिती होती. त्या डेंजर परिस्थितीमध्ये आमदार निवडून याचं शाश्वती नव्हती. त्यावेळेस भाजपच्या लोकांनी विजयकुमार देशमुखचं नाव न घेता विजयकुमार देशमुखच्या ताटामध्ये तुम्ही आमदारकी लढवलीच पाहिजे. स्वतः मालक तिथं आमदारकीला उभारले आणि सतत त्यांनी काम करत असताना त्यांना 3 वेळा निवडून दिले.
हे ते आमदार साहेबाला मानलंच पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
जे आम्हाला योग्य वाटेल, जे कामं करेल तेवढीच अपेक्षा. नागरिकाला काय अपेक्षा असते, ते कुत्रं थांबू द्या, त्यांना जर काम करत असेल, आमच्या जर समस्या सोडत असेल तर आम्ही त्याला 100% निवडून देऊ. पण एवढंच की आमदार निवडताना आम्ही आता विचार करून निवडणार.
परंतु येथील जे स्थानिक आमदार आहेत ते 4 टर्म निवडून आलेत, काहीतरी विकास केला म्हणूनच निवडून आले असेल ना?
हो, हा बरोबर आहे, पण त्यांनी चांगल्या भागातच, ते व्यापारी लोकातच कधी पण व्यस्त असतात, तिकडल्या भागातच त्यांनी कधी पण विकास त्याच व्यक्तींकडे, त्याच लोकांकडे केलेला आहे.
काय वाटतं आपल्याला? हा हा तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे इकडे भागामध्ये लक्ष दिलं नाही,
कधीच असं हा इकडच्या भागात जिथं दलित लोक आहेत तिकडल्या भागात तर त्यांनी कधीच अजिबात लक्ष दिलं नाही आणि कधीच या भागात कधी विकास झालेला नाही.
परंतु येथील नागरिक काय म्हणतात की येथे विकास झाला नाही, त्यांनी 4 टर्म निवडून आलेत परंतु विकास केला नाही परिसरामध्ये.
आता विकास केला नाही म्हणजे आपण त्यांना भेटलं पाहिजे, आपल्या समस्या त्यांच्यासमोर गेल्या पाहिजे. तुमच्या अडचण सांगितल्याशिवाय त्यांनी इकडे येऊ शकत नाही. त्यांना का स्वप्न पडलेलं असतं का बाबा आमचा इथला विकास करून आपण घ्यायला पाहिजे. एवढा मोठा भाग आहे 14 लाख लोकसंख्याचा, त्या ह्याच्यामध्ये एवढे आपल्या विजयकुमार देशमुखच्या मतदारसंघामध्ये एवढे लोक आहेत, त्यांच्याकडे जर गारण जर घेऊन गेलं त्या गारणामध्ये त्याने आपलं काय समस्या मांडल्या तर त्याने दूर करू शकते. तर तसं काय असं असं म्हणत नाहीत की बाबा हे तुझ्या हातनं होत नाही माझ्या हातनं, असं म्हणत नाहीत. दुजाभाव वगैरे काय करत नाहीत.
सरकारने जे लाडकी बहीण योजना काढली आपल्याला कशी वाटली?
हा, काही खुशी काही गम.
हा, काही खुशी काही गम म्हणजे?
हा, म्हणजे बघा इकडं 3,500 रुपये दिल्यात आणि बॉन्डची किंमत वाढवल्यात, 500 रुपये केलेत. लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक चालू आहे. तर शासनाने याची गंभीर दखल घ्यावी.
मग येणाऱ्या काळात महाराष्ट्रात कोणाची सत्ता बसेल आपल्याला काय वाटतंय?
सत्ता कोणाची का बसेना त्याबद्दल नाही. आमचं काय म्हणणं आहे की जे रिझर्वेशनात मुलं हिंडालेत, रिझर्वेशनमध्ये जे मुलं आता हिंडायला लागले त्यांना कुठं रोजगार नाही, देशामधल्या कुटुंबामध्ये हास्यास्पद नाही आणि मुलं आता जे आहेत ना बेकार आहेत त्यांना कुठं त्यांना रोजगार मिळत नाही आणि त्यांना कर्जही वाटप होत नाही आणि मुलांची संख्या वारंवार असे मुलं भटकत हिंडाल्यात, वाम मार्गाला लागाल्यात, काय आहारी चालले तो ह्याच्यामध्ये, त्या मुलावर संस्कार केले ह्या मुलांसाठी केलं पाहिजे.
तुमची अपेक्षा काय आहे की सरकारने काहीतरी मुलांसाठी काहीतरी योजना वगैरे, काहीतरी व्यवसाय वगैरे आणावा?
ह्या योजना व्यवसाय आणावा आणि इथं महाराष्ट्रातल्या अग्रेसर सोलापूर जिल्ह्याचा नंबर असताना आपण पाठीमागं का राहावं? आमचे सोलापूरचे मुलं पुण्याला का जावावी? पुण्यासारख्या सिटीमध्ये का जावावं? आमच्या पोराने भीक मागा दुसऱ्या जिल्ह्यात जावं का? आमच्या मिल बंद का पाडल्या? आमचे कारखाने का बंद पडले? कशामुळे पडले? कोण पाडले? हे त्यांनी खोल विचार करावा आणि सरकार येणाऱ्या सरकारला आमच्या सोलापूरच्या विद्यार्थ्याला विद्यार्थिनीला इथंच काम मिळवून इथंच रोजगार देऊन 10 रुपयाचं काम राहू द्या, इथं आमच्यापाशी राहतील एवढी अपेक्षा आमची.
सोलापूर शहरामध्ये IT park सुद्धा येणार होती, त्याचं काय आपल्याला काय माहित आहे?
आता ते येणार आहेत असं म्हणलेत, पर ते कितपत हे आहे ते कारण IT park झाले की आपल्या सोलापूर डेव्हलप्ड असं आपण समजू शकतो.
मग IT parks, आता IT parks एकदा झाले की आपल्या इथं इंजिनिअरिंगसाठी स्टुडंट्सचा भरपूर जॉब्स भेटतील, स्टुडंट्सला मायग्रेशन करावं लागणार नाही. तर त्यासाठीच IT park लवकरात लवकर व्हावा असं स्टुडंट्सची इच्छा आहे.
सोलापुरात IT park येणार होती, काय झालं त्याचं काय आपल्याला माहिती?
तसं तर काय IT park नाही ना काय, फक्त आम्हाला एवढीच इच्छा आहे की तेवढं उद्यान भविष्य पहिला करावं, नंतर IT park, नंतर विमानतळ, हे बाकीच्या गोष्टी हवं. कारण इथं राहणाऱ्या वस्तींना जरा व्यवस्थित सुखसुविधा असेल तरच भविष्याचा विचार करणार आहे माणूस. इथंच लोकांना खायला प्यायला बाकीच्या गोष्टी समस्या आहेत, तर IT park हे तर नंतरच्या गोष्टी आहेत, पहिला इथला तर विकास करू द्या.
आता उत्तरमध्ये 2-3 नावं चर्चेत आहेत आमदारकीसाठी, त्यामध्ये आपला आवडतीचा उमेदवार कोण असणार काय अंदाजे?
कुठलेच नाहीत. जे काम करणारे योग्य आम्हाला वाटेल त्यांना आम्ही हक्काने आणि त्यावेळेस त्यांच्या मागे लागून काम करून घेऊ.
राजनिती न्यूज चॅनलच्या विशेष कार्यक्रमाच्या अनुषंगाने आज आपण आलो होतो उत्तर सोलापूर परिसरातील न्यू बुधवार पेठ या ठिकाणी. येथील नागरिकांनी आपल्यासोबत बोलताना सांगितले की त्यांच्या मनातील आमदार कोण आहे किंवा त्यांच्या परिसरामध्ये विकास झालाय का नाही झालाय. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका विशेष कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत राजनिती न्यूज चॅनल पाहत राहा. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.